नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जी सहाशे सराव प्रश्नांची सिरीज कंप्लीट केलेली आहे करंट अफेअर्सची, प्रश्न कशावर आधारित होते ते, तर जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीवर ते सहाशे प्रश्न होते आणि आपण बारा व्हिडिओच्या माध्यमातून, पार्ट्सच्या माध्यमातून ती सिरीज कंप्लीट केलेली आहे. तर त्याच्यानंतर आता आपण ही एक सिरीज स्टार्ट केलेली होती, कोणती, या पुस्तकावरची. ठीक आहे, या पुस्तकावरचा इंट्रोडक्टरी लेक्चर पण मी तुम्हाला आणलेला आहे. तर याच्यावर ऑलरेडी आपण स्टार्ट केली होती, तर आता आपण ती पूर्णत्वास नेऊया. ठीक आहे, तर त्याच्यातलं आजचा आज आपलं म्हणजे ऑलरेडी काही लेक्चर्स येऊन गेलेले आहे. तर प्राचीन इतिहास या टॉपिकमधील आजचं आपलं पहिलं लेक्चर आहे. एकदा तुम्हाला इंडेक्स दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. बघा, दिसतंय तुम्हाला, ही आहे अनुक्रमणिका. हां, आणि याच्यात आपण काय केलेलं आहे, पर्यावरण टॉपिक तीन का दोनच्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून कंप्लीट केलेलं आहे. ठीक आहे, आणि असेच आपण बाकीचे पण टॉपिक कंप्लीट करून घेणार आहोत. त्यामध्ये आज काय बघत आहोत आपण, तर प्राचीन इतिहास आपण बघणार आहोत. त्यामध्ये आज काय बघणार आहोत, मानवाचे सुरुवातीचे जीवन. हां, आता एक सात ते आठ सब डिव्हायडेशन केलेलं आहे आणि त्याच्यात प्राचीन इतिहास व्यवस्थित दिलेला आहे याच्यात. हां, वन लायनरच्या माध्यमातून आपण नुसतं पाठ म्हणजे वाचणार नाही आहोत, तर लक्षात कसं ठेवायचं हे हे पण आपण बघत जाणार आहोत. बघा, प्राचीन इतिहास, मानवाचे सुरुवातीचे जीवन, आधी वाचून घेऊ, मग लक्षात कसं ठेवायचं ते सांगते. बघा, लक्ष द्या. आदिमानव किती वर्षापूर्वी अस्तित्वात आला, तर सुमारे पाच लाख वर्षापूर्वी. आदिमानव किती वर्षापूर्वी अस्तित्वात आला, सुमारे पाच लाख वर्षापूर्वी. कोणत्या प्रकारच्या माकड सदृश प्राण्यापासून मानवाची उत्क्रांती झाली, तर होमोसेपियन. डॅश डॅश हा मोठ्या कवटीचा प्रगत मानव होता, तर कोणता, क्रोमॅग्नन. प्रागऐतिहासिक प्राग ऐतिहासिक कालखंडाचे डॅश डॅश भाग पडतात, तर तीन. अग्नीचा शोध कोणत्या कालखंडात लागला, तर पुराश्मयुग. ठीक आहे, ट्रिक सांगते मी तुम्हाला ह्या सगळ्यांची. चाकाचा शोध कोणत्या कालखंडात लागला, नवाश्मयुग. शेतीची सुरुवात कोणत्या युगात झाली, नवाश्मयुगात. नवाश्मयुगातलं सगळं बघून घेऊ आपण आधी. प्रयागराज येथील प्रागैतिहासिक कालखंडाच्या पाऊलखुणा आढळून येतात. प्राग प्रयागराज येथे कोणत्या प्रागैतिहासिक कालखंडाच्या पाऊलखुणा आढळून येतात, तर नवाश्मयुगाच्या. माणसाने पशुपालनास सुरुवात कोणत्या प्रागैतिहासिक कालखंडात केली, तर नवाश्मयुगात. ठीक आहे, नवाश्मयुगाचा आपण एकत्र बघितलं. पुढे बघा, शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम कोणत्या देशात सापडले, इस्रायल आणि इराकमध्ये. शेतीचे सुरुवात करण्याचे श्रेय कोणाला दिले जाते, स्त्रियांना. मातीच्या भांड्यांचा वापर कोणत्या युगात करण्यास सुरुवात झाली, तर मध्याश्मयुगात. हं, आता पाठ कसं करायचं नीट लक्ष द्या. आधी बघूया, मातीच्या भांड्यांचा वापर कोणत्या युगात करण्यास सुरुवात झाली? मातीचं भांडं, भांड्यामध्ये काही काढायचं असेल आपण भांड्यामध्ये काढतो ना, भांड्यामध्ये, मध्ये हा शब्द आला, मग मध्याश्मयुग लक्षात ठेवा. मातीच्या भांड्याचा वापर करण्यास कोण वापर कोणत्या युगात सुरुवात झाली? मध्याश्मयुगात. मातीच्या भांड्यात, भांड्यात आपण सगळे अन्नपदार्थ काढतो म्हणून मध्ये, मध्याश्मयुग राहील लक्षात. आता बघा नवाश्मयुगाचं बघूया चार गोष्टी. चाकाचा शोध कोणत्या कालखंडात लागला? नवाश्मयुगात. लक्षात कसं ठेवणार? चाक कसं आहे? नवीन आहे, नवं चाक, नवाश्मयुग, चाकाचा शोध, नवं चाक. त्यानंतर शेतीची सुरुवात कोणत्या युगात झाली? तर लक्षात ठेवा नवाश्मयुगातच. ठीक आहे, चाकाचा शोध लागला मग असं समजायचं की आपण बैलगाडी वापरायचो, बैलगाडी वापरायला समजा, किंवा मग बैलगाडीचं ठीक आहे, बरं बैलगाडी जरी नाही लक्षात ठेवली तुम्ही ते एवढं तर लक्षात ठेवा, चाकाचा शोध कोणत्या कालखंडात लागला? नवाश्मयुगात, नवं चाक. ठीक आहे, मग शेतीची सुरुवात कोणत्या युगात झाली ते पण लक्षात ठेवा, नवाश्मयुगात. चाकाचा शोध लागला, मग नंतर चाकाचा शोध लागल्यानंतर मग तुम्ही हे विचार करा की मग काहीतरी इनोव्हेशन व्हायला सुरुवात झाली. ठीक आहे, मग त्याच्यानंतर हे लक्षात ठेवा, चाकाचा शोध ज्या युगात लागला त्याच युगात काय शेतीची पण सुरुवात झाली. आणि शेतीची सुरुवात कशात झाली? नवाश्मयुगात. आणि मग जेव्हा शेतीची सुरुवात झाली तेव्हा अर्थातच काय पशुपालनासुद्धा सुरुवात झाली. बघा, माणसाने पशुपालनास सुरुवात कोणत्या प्रागैतिहासिक कालखंडात केली? तर नवाश्मयुगात. मग तुम्ही चाकावरून काय काय लक्षात ठेवणार? हे बघा, चाका चाकाचा शोध कधी लागला? नवाश्मयुगात. त्याच्यावरून शेती पण लक्षात ठेवणार नवाश्मयुगात, शेतीवरून पशुपालन लक्षात ठेवणार नवाश्मयुगात. मग अजून एक ॲडिशनल लक्षात ठेवायचं आहे, प्रयागराज येथे कोणत्या प्रागैतिहासिक कालखंडाच्या पाऊलखुणा आढळून येतात? तर प्रयाग प्रयागराज येथं कुठं काय येतं? नवाश्मयुगाच्या पाऊलखुणा आढळून येतात. चार गोष्टी लक्षात राहतील. आता पुढे लक्षात ठेवा. आता पुराश्मयुग बघायचं आहे आपल्याला. अग्नीचा शोध कोणत्या कालखंडात लागला? तर पुराश्मयुगात. हां, लक्षात कसं ठेवणार? डायरेक्ट असं म्हणा की पुरा अग्नी किंवा पूर्ण अग्नी किंवा पुरा अग्नी, पुरा अग्नी, हां अग्निपुरा, काहीतरी तर कोरिलेट करा. जसं मातीचं भांड्यामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण वस्तू ठेवतोय, नवं चाक, चाकावरून शेती, शेतीवरून पशुपालन, नंतर प्रयागराज, ह्या गोष्टी जशा लक्षात ठेवला. अग्निपुरा, ॲटलिस्ट एवढा शब्द जरी लक्षात ठेवला, पुरा अग्नी किंवा अग्निपुरा, हां, तर मग अग्नीचा शोध पुराश्मयुगात लागला. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात राहतील. पुराश्मयुगाचं काय महत्त्व महात्म्य, नवाश्मयुगाचं काय आणि मध्याश्मयुगाचं काय. ठीक आहे, आता बाकीच्या गोष्टी एकदा आपण पुन्हा रिकॉल करू. होमोसॅपियन आणि क्रोमॅग्नन सोबत लक्षात ठेवा. कोणत्या प्रकारच्या माकड सदृश्य मा प्राण्यापासून मानवाची उत्क्रांती झाली? होमोसॅपियन. आणि मोठ्या कवटीचा प्रगत मानव कोण? तर क्रोमॅग्नन. हां, ह्या गोष्टी झाल्या. नंतर आदिमानव किती वर्षापूर्वी अस्तित्वात आला? सुमारे पाच लाख वर्षापूर्वी.
प्राग ऐतिहासिक कालखंडाचे तीन भाग आहेत. नंतर शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम कोणत्या देशात सापडले? इस्रायल आणि इराक. शेतीचे सुरुवात करण्याचे श्रेय कोणाला दिले जाते? स्त्रियांना. आणि ठीक आहे, आता आपलं एवढं सगळं पाठ झालेलं आहे. त्यानंतर कालखंडाचा क्रम बघूया आपण. अश्मयुग, मग ताम्रयुग आणि मग लोहयुग. ठीक आहे, कालखंडाचा क्रम सॉरी तुम्हाला दिसत नव्हता. अश्मयुग, त्याच्यानंतर ताम्रयुग आणि त्याच्यानंतर लोहयुग. ठीक आहे, भारतातील नवाश्मयुगातील काही ठिकाणं काय म्हटले त्यांनी? नवाश्मयुगातील काही ठिकाणं म्हटलेली आहेत. राजस्थान बागोर, म्हणजे बागोर हे ठिकाण जोड्या लावायला हे प्रश्न आलेले आहेत. बागोर हे ठिकाण कुठे आहे? राजस्थान. मध्य प्रदेशमध्ये भीमबेटका, गुजरातमध्ये लांघनज आणि महाराष्ट्र पाटणे जळगाव. हे जे आहे ना स्टेट बोर्डात दिलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. लक्षात कसं ठेवणार? राजस्थान बागोर, इथे पण राने सुरुवात होते आणि इथे रने शेवट होतो. हं, राजस्थान बागोर. मध्य प्रदेश भीमबेटका हे सोपं आहे, सगळ्यांना माहिती असतं. गुजरातचं लांघनज लक्षात ठेवा, महाराष्ट्र पाटणे जळगाव. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण प्राचीन इतिहासावरचं पहिलं चॅप्टर याच्यातलं बघितलं आहे आणि सेपरेट सेपरेटच घेणार आहोत, उगीच खूप गर्दी करण्यात काही पॉईंट नाही आहे. पुढचं चॅप्टर असणार आहे सिंधू व हडप्पा संस्कृती यांच्याविषयी. ठीक आहे, धन्यवाद. आणि अशाच पद्धतीने आपण एक एक चॅप्टर कंप्लीट करून घेऊ, जेणेकरून व्य- आपल्या गोष्टी व्यवस्थित लक्षात राहत जातील. धन्यवाद.